नमस्कार, स्वागत आहे तुमचं Shambhavi's World या चॅनलमध्ये. आज आपण ची रेसिपी पौष्टिक अशा मेथीच्या लाडूचं साहित्य: पाव किलो गव्हाचं पीठ, पंचवीस ग्रॅम मेथी म्हणजे पाव वाटी मेथी, पंचवीस ग्रॅम हलीम, पाव वाटी अळीव, शंभर ग्रॅम सुकं खोबरं, एक वाटी सुकं खोबरं, एक वाटी बदाम, अर्धा वाटी काजू, पन्नास ग्रॅम डिंक, पाव वाटी अक्रोड, पाव वाटी मनुके, तीनशे ग्रॅम गूळ आहे. मी अर्धा देसी घेतला आहे आणि अर्धा पिवळा घेतला आहे. एक चमचा सुंठ पावडर, अर्ध जायफळ आणि दोनशे ग्रॅम साजूक तूप. हे मेथीच्या लाडवांचं आपलं साहित्य आहे. मेथी छानपैकी पाच दहा मिनटं चांगली भाजून घ्यायची आहे. पाच मिनटं आता चांगली मेथी छान प्रकारे भाजली गेली आहे. थोडासा कलर यायला आहे बघा, चेंज झाला आहे, थोडीशी लाल झाली आहे. इथपर्यंतच आपल्याला मेथी भाजून घ्यायची आहे. आता थंड करून याची मिक्सरमधून प्रे पेस्ट करून घेऊ, पावडर करून घेऊया. ही मिक्सरमधून आता बारीक मेथीची पावडर करून घेतली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चार चमचे तूप घालून मिक्स करायचं आहे. ही तुपात भिजवलेली मेथी पावडर आपल्याला आता चोवीस तास तशीच बाहेर झाकून ठेवायची आहे. सुकं खोबरं घेतलं आहे ते आपण पहिले खरपूस भाजून घेऊया. पाच मिनटं झाले, खोबरं बघा आपलं खरपूस छान भाजलं जातं आहे. गॅस स्लोच ठेवायचा आहे. आणि मी डेसिकेटेड कोकोनट घेतलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सुकं खोबरं खिसूनसुद्धा ते वापरू शकता. हे आता झालं आहे सुकं खोबरं भाजून. आपण आता हे बाजूला काढून ठेवूया. दोन चमचे तूप घ्यायचं आहे आणि ड्रायफ्रूट आता भाजून घ्यायचे थोडे थोडे करत. तूप छान गरम झालं आहे.
छान असे आता बदाम भाजून घेऊया. दोन तीन मिनटं झाले, आपले बदाम छान परतून झाले. आता आपण हे काढून घेऊया. या पद्धतीत बदाम झालून भा भाजून झालेत. त्याच उरलेल्या तुपात काजू भाजून घेऊया. दोन तीन मिनटं झालेत, काजू भाजतायत. हे बघा, काजू खूप छान भाजले गेलेत. आता हे काढून घेऊया. त्याच उरलेल्या तुपात आता अक्रोड भाजून घेऊया. छान असे अक्रोड भाजून झाले आहेत. मनुके भाजून घेऊया. हे बघा, मनुकं भाजून झालेत. आता ते काढून घेऊया. हेलिम भाजून घेऊया, अळीव. झालेत आता आपले अळीव भाजून. चार चमचे तूप घेऊन गरम करून घ्यायचे चांगलं. आता थोडा थोडा करत हा डिंक आपल्याला तळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सगळा डिंक तळून घेते. दोन चमचे तूप घेऊन आता आपल्याला गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. मंद आचेवर असं गुलाबी झालं आहे आता पीठ. पंधरा मिनटं झाले भाजलं आहे. आता अजून थोडं डार्क भाजायचं आहे. अशा पद्धतीने आपलं पीठ पूर्ण भाजून झालेलं आहे गव्हाचं. हे बघा, असं लालसर रंग आला आहे पूर्ण.
खूप छान खमंग असा सुगंध आहे पिठाला आणि पीठ हलकं होतं, भाजलं ना की पूर्ण हलकं होतं पीठ. मिक्सरच्या भांड्यात आता आपल्याला जे तळ तुपावर भाजलेले बदाम, काजू याची पे हे करून पावडर करून घ्यायची आहे. तुपावर भाजलेले काजू आणि बदाम याची पावडर करून घ्यायची आहे. जाडसर अशी भरड करून घ्यायची. अक्रोड, तळलेले मनुके याची पेस्ट करायची आहे. अक्रोड आणि मनुक्याची अशी पेस्ट झालेली आहे. याच भांड्यात आता आपल्याला तळलेला डिंक मिक्सरमधून क्रश करून घ्यायचा आहे. डिंक क्रश करून घेतला आहे. भाजलेलं गव्हाचं पीठ, भाजलेलं सुकं खोबरं, भाजलेले अळीव, ड्रायफ्रूट पावडर, मनुका अक्रोडची पावडर, पेस्ट, तळलेला डिंक, डिंकाची पेस्ट, सुंठ पावडर, वेलची पावडर आणि खिसलेलं जायफळ. आता हे करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने छान आपण मिक्स करून घेतलं आहे. आता आपल्याला गुळाचा पाक बनवायचा आहे. दीड चमचा तूप गरम करून घ्यायचं आहे आणि आपण तीनशे ग्राम गूळ घेतला आहे. थोडा कमी घेतला तरी चालेल, तो वितळवून घ्यायचा आहे.
गूळ चांगला वितळला आहे. आता थोडंसं अजून एक बॉईल येऊ दे, मग आपण गुळाचा पाक, गुळाचा पाक नाही आहे सॉरी, गूळ फक्त वितळवून घ्यायचा आहे. छान असा गूळ वितळला आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता ही जी मेथी आपण तुपात भिजवून ठेवलेली एक दिवस, ती पूर्ण ह्याच्यात मिक्स करून घ्यायची. गुळाचा पाक आता आपण जे पिठाचं पूर्ण मिक्स केलं होतं त्यात ओतून घेऊया. आणि चमच्याने पूर्ण मिक्स करून घेऊया. हे सगळं मिक्स आता एकजीव झालं आहे. आता हे कोमट आहे. आता हे थोडं थंड झालं ना की मिक्सरमध्ये एकदा फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरमधून काढलं ना की सगळं गूळ आहे ना व्यवस्थित छान लागतो. आता हे सगळं मिश्रण आपण मिक्सरच्या भांड्यातून काढून घेतलं आहे. आता आपण याचे लाडू बांधूया. सहज लाडू वळले जातात आणि कडकही नाही होत.
हा बघा, अशा पद्धतीने मी सगळे लाडू करते आणि तुम्हाला दाखवते. या रीतीने आपले सगळे मेथीचे लाडू तयार झाले आहेत. हे चवीला खूप सुंदर होत आहेत. तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट करून कळवा कसे झाले होते ते. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि माझ्या धन्यवाद.